उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा परिषद रत्नागिरी लवकरच आपल्या सेवेत घेऊन येत आहोत हाऊसबोट पर्यटन प्रकल्प आणि टुरिस्ट बस प्रकल्प. हाऊसबोटमधून करता येणार जयगड खाडी, सैतवाडी रायभातगाव सफर आणि दाभोळ खाडी, मालदोली, परचुरी, फरारे, वेलदूर, दाभोळ सफर. अत्याधुनिक स्वरूपातील वातानुकूलित बेडरूम, संलग्न शौचालय, स्नानगृह, डायनिंग हॉल, फिशिंग सुविधा, अप्पर डेक म्युझिक सिस्टीम, नैसर्गिक साधनसंपत्ती सफर, शाकाहारी मांसाहारी नाश्ता आणि जेवणाची सोय, मागणीनुसार पारंपरिक पदार्थ, सूर्योदय आणि सूर्यास्ताचे दर्शन, स्पीडबोट सुविधा, स्पीडबोट सफर आणि टुरिस्ट बसमधून करा रत्नागिरी दर्शन, दापोली दर्शन आणि संगमेश्वर दर्शन. हाऊसबोट पर्यटन प्रकल्प आणि टुरिस्ट बस प्रकल्प लवकरच घेऊन येत आहोत आपल्या सेवेत.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, अधिसूचना महाराष्ट्राला करण्यात आली सुपूर्द. सिंधुदुर्गमधील दोडामार्गमध्ये हत्तींपाठोपाठ आता माकडांचा हैदोस, वनविभागाने माकडांचा बंदोबस्त करण्याची मागणी. राजापूरमधील केळवली सिद्धार्थवाडीतील ग्रामस्थांचा पाण्यासाठी टाहो, ठेकेदारानेच ग्रामस्थांना पाण्यापासून वंचित ठेवल्याची ग्रामस्थांची संतप्त प्रतिक्रिया. आणि नेरूळमध्ये आगरी कोळी महोत्सवाला सुरुवात, रुपाली चाकणकर यांच्या हस्ते महोत्सवाचे उद्घाटन. पाहुयात सविस्तर वृत्त. मराठी भाषेला अभिजात भाषेचा मान मिळाल्याबाबतची अधिसूचना केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी मराठी भाषा आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याकडे सुपूर्द केली असल्याची माहिती मंत्री सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष सदानंद मोरे, अभिजात भाषा पाठपुरावा समितीचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे तसेच ज्येष्ठ साहित्यिक प्रदीप ढवळ, राज्य मराठी विकास संस्थेचे संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे उपस्थित होते. मंत्री सामंत यांनी या ऐतिहासिक प्रसंगी आनंद व्यक्त केला आहे. 11 वर्षांपूर्वी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रस्ताव पाठवला होता. तेव्हा मराठी भाषेचे राज्यमंत्री म्हणून मी कार्यरत होतो. याबाबतची अधिसूचना आज स्वीकारताना त्याच विभागाचा मंत्री आहे, हा मोठा योगायोग आहे. महाराष्ट्राच्या प्राकृत भाषेला हा मान मिळाल्याचा अभिमान असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानत मंत्री सामंत यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले आहेत.
sindhudurg जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात हत्तींपाठोपाठ आता माकडांचा हैदोस सुरू आहे. ऐन सुपारीचं पीक येण्याच्या काळात माकडे सुपारी तोडून फेकत असल्याने शेतकरी हवालदिल झालेत. दोडामार्ग तालुक्यातील तांबोळी गावात माकडं झाडावरील सुपारी तोडून फेकत असल्यामुळे सुपारी उत्पादक शेतकरी चिंतेत सापडल्यात. माकडांनी तोडून टाकलेली सुपारी ही अपरिपक्व असल्याने तिचा काही उपयोग देखील होणार नसल्याने शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका बसत आहे. वन विभागाने तात्काळ या माकडांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता केली जाते. sindhudurg जिल्ह्यातले कुडाळ शहर मच्छरमुक्त करण्यासाठी आता कुडाळ नगर पंचायतचे सर्व नगरसेवक एकवटलेत. मच्छरमुक्तीसाठी लागणारे गप्पी माशांचे पैदास केंद्र कुडाळ शहरात सार्वजनिक शौचालयाच्या बाजूला उभारण्यात आले आहे. कोणताही खर्च न करता टाकाऊपासून गप्पी माशांसाठीच्या पाण्याच्या टाक्या उभारण्यात आल्या असून अशा प्रकारचा जिल्ह्यातील हा पहिलाच उपक्रम आहे. गप्पी मासे केंद्रातील मासे स्टेशन मार्ग आणि तूपवाडी येथील ओहळात सोडण्यात आले आहेत. राजापूर तालुक्यातील केळवली सिद्धार्थवाडी येथील नळपाणी योजनेच्या विहिरीचे जलजीवन योजनेतून बांधकाम करत असताना ठेकेदाराने तात्पुरती पाण्याची व्यवस्था न करताच विहिरीचं बांधकाम सुरू केल्याने सिद्धार्थवाडीतील ग्रामस्थांना पाण्यासाठी टाहो फोडण्याची वेळ आली आहे. गेली 10 ते 15 दिवस येथील ग्रामस्थांना पिण्याचे पाणीच मिळत नसल्यानं संताप व्यक्त करण्यात येतोय. शासनाच्या जलजीवन योजनेच्या जिल्हाभरात सर्वत्र तक्रारी असताना आता केळवली सिद्धार्थवाडी नळपाणी योजनेचं काम करणाऱ्या ठेकेदाराने ग्रामस्थांना पाण्यापासून वंचित ठेवल्याने येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. या ठेकेदाराला राजकीय पुढाऱ्यांसहित अधिकाऱ्यांचाही वरदहस्त असल्याने हा ठेकेदार मनमानी कारभार करत असल्याच्या तक्रारी आहेत. या एकाच ठेकेदाराला राजापूर तालुक्यातील बहुतांशी जलजीवन कामे देण्यात राजकीय पुढाऱ्यांसहित अधिकाऱ्यांनी चंग बांधल्याचं दिसून येत आहे. अधिकारी आणि ठेकेदार यांचे साटेलोटे असल्यानेच ठेकेदार हा सर्वच कामे निकृष्ट दर्जाची करत असल्याच्या तक्रारी सातत्याने होतात. हा ठेकेदार स्वतःच्या नावावर कामे घेऊन अन्य सब ठेकेदारांना कामे देत असल्याच्या तक्रारी देखील सुरू आहेत. त्यातच ठेकेदाराने केळवली सिद्धार्थवाडी नळपाणी योजनेचं काम सुरू करत असताना पूर्वी विहिरीत असलेले पाण्याचे पंप काढून टाकले आहेत. मात्र येथील ग्रामस्थांना अन्य दुसरी कोणतीही पाण्याची व्यवस्था निर्माण केलेली नाही. परिणामी येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. गेले 10 दिवस या ठेकेदाराने ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवल्याने येथील ग्रामस्थांमधून संतापजनक प्रतिक्रिया उमटत आहेत.
मी काय बोलतोय, बिगर आंघोळीच्या, बिगर कपडे लता धुण्याचा तो सोडत पाणी पियाला पण नाही आहे. मग लोकांनी काय करणार? संतप्त जनता नाही होणार. त्यांचं काम आहे ना, पहिलं पाण्याची व्यवस्था आमची करा आणि मग तुम्ही तिकडे करा ना. आम्ही नको कुठं म्हटलं आहे तुम्हाला. कॉन्ट्रॅक्टरच्या माणसांना राहण्यासाठी घर, आमचं समाज मंदिर, सर्व व्यवस्था आम्ही करतो आहे आणि आम्ही करणार काय? पण आमच्या पिण्याच्या पाण्याचे हाल आमचे जाणून बुजून केला आहे. कोण प्रशासकीय येत नाही, शासन येत नाही, कोण आम्हाला दखलच घेत नाही. आवाज फोडायचा कोणासमोर? आता आम्ही जीवावर उठलोय, जो अधिकारी येईल वेळ पडल्यास आम्ही तरी मरू तर त्याला तरी मारू. हे माझं कायमस्वरूपी वाक्य आहे. मी स्वतः बोलतोय. माझ्यावर भले ती कुठली पण केस होऊन तरी ॲट्रॉसिटी याच्यावर गुन्हा झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हे निव्वळ जातीयतेचं नाटक आहे. आमच्या जातीचं कुठलंही काम असलं की हे असेच करतात. ज्याने माझ्या अनेक करतात त्यामुळे माझ्या राजापूर तालुक्यात किती लोकांचा असतील. मी आज राजापूर तालुका बोधन संघाचा उपाध्यक्ष आहे, BJPचा नेतेगिरी करतो आहे आणि तरी जाणून बुजून हे आमचे हाल करतायत. यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आहे. मग कॉन्ट्रॅक्टर असू देत अथवा ते अधिकारी असू देत, त्यांना बोलवून सुद्धा ते येत नाहीत, जाणून बुजून आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील धावडेवाडी, पालू, हुमरवणे या गावांना दरवर्षी पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. पालू ग्रामस्थांच्या 50 वर्षांच्या मागणीला आता यश आलंय. पालू येथे नवीन धरणाचे भूमिपूजन संपन्न झाले. ग्रामस्थांचे अनेक वर्षांचे स्वप्न पूर्ण होत असल्याचा आनंद यावेळी पाहायला मिळालाय. पालू लघु पाटबंधारे योजनेच्या धरणाकरिता प्रशासकीय निधीची मान्यता झाली असून या कामाचे भूमिपूजन आणि कोनशिलेचे उद्घाटन स्थानिक आमदार किरण सामंत, प्रांताधिकारी डॉक्टर जस्मिन, जलसंधारण अधिकारी साहस्त्रे, धनश्री मिसाळ तसेच सुनील कुरूप, प्रसाद देसाई, जगदीश राजापकर, सरपंच वनिता नामे, उपसरपंच सागर गाडे आदींच्या उपस्थितीत करण्यात आले.
उपस्थितांना या ठिकाणी कार्यक्रम.
10 दिवसात करणार आहोत. या ठिकाणी मोजणी होणार आहे. आपल्या जमिनीमध्ये असणारी जी काय झाडं माडं, जी काय ज्या काय एखाद्या ह्याच्यात गोटा असेल त्याचं मोजणी होईल, जमिनीची मोजणी होईल. त्यानंतर संयुक्त मोजणी पत्रक अंतिम झाल्यानंतर आपल्या सर्वांशी त्याला माहिती देऊन, आपल्या सर्वांशी चर्चा करून, बैठक घेऊन या योजनेचं काम सुरू होणार आहे. आता आपण जे भूमिपूजन करतोय, असं नाही आहे की मोजणी झालेली नाही तरी पण आपण उद्यापासून काम सुरू करतोय. तर ज्या लोकांच्या मनात जी अशी शंका असेल तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी ते एक पॉईंट क्लिअर करू इच्छितो की आपण आपली जी मोजणी आहे ती झाल्यानंतर आपल्याला त्याची माहिती दिल्यानंतरच योजनेचं काम सुरू होणार आहे.
तरी ह्या कामाची 55 कोटी रुपये कामाची किंमत असली तरी यातला कामाचा भाग जो आहे हा 23 कोटी आहे. 18 कोटी रुपये रॉयल्टी व GST करता आहे आणि उर्वरित जो आहे तो भूसंपादना करतो.
पण मी मुद्दाम सांगेन की जीएस आपले रॉयल्टीचे पैसे अगोदर कापले जातात मॅडम. हे रॉयल्टीचे पैसे अगोदर कापण्यापूर्वी हे पैसे भूसंपादन जे आहे आपलं ते लोकांचं वितरित झाल्याशिवाय कोणत्याही पद्धतीची रॉयल्टी घेतली जाऊ नये, कारण ते शासनाकडूनच तुम्हाला मिळणारे पैसे आहेत. शासनाचे पैसे कधीही बुडीत जाणार नाहीत, परंतु ते जर शेतकऱ्यांना किंवा ज्यांची जमीन जाणार आहे यांना योग्य वेळी मिळाले तर त्यांना त्याचा योग्य वापर करता येईल, हे देखील माझी आपल्याला विनंती आहे. तसंच गेली 50 वर्ष या पालू गावाचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नव्हता, परंतु मी तुम्हाला खात्री देतो की आता ह्या भागाचा आमदार मी झालोय. ह्या भागामध्ये भविष्यामध्ये पाणी टंचाई हा विषय शिल्लक राहणार नाही. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची चिंता करायची नाही. आता कुठेही फाईल धूळ खात पडणार नाही, ती फाईल फुल स्पीडने ऑटो पायलट चालेल, हे देखील या निमित्ताने सांगतो. तुमचा प्रत्येक प्रश्न मार्गी लावण्याकरता मी समर्थ आहे किंवा सक्षम आहे. तुम्ही फक्त मला सांगा हे काम करणं आवश्यक आहे, ते काम करून देणार.
परप्रांतीय नागरिकांची महाराष्ट्रात दादागिरी वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. कल्याणमधील प्रकरणानंतर रायगडमध्ये पेणमध्ये एका भाजीवाली महिलेनं स्त्रियांना हिंदी में बोलो असं विधान करत दादागिरी केली होती. आता पनवेल रेल्वे स्थानक परिसरात सुद्धा असाच काही परप्रांतीय दाम्पत्यांचा दादागिरी केल्याचा प्रकार समोर आलाय. राधिका राजेश सावंत असं मारहाण झालेल्या महिलेचं नाव असून या महिलेला रघु गुप्ता आणि त्याची पत्नी या दोघांनी मिळून मारहाण केल्याची घटना समोर आली आहे.
हा? मारामारी कसली करते? किती मारले तुम्ही? तुम्ही मारलेले आहेत, कपडे पण फाडलेले आहेत. तू कपडे फाडलेले आहेत आमचे. काय नाही केलं तू? किती स्टार्टिंग आलीस तेव्हाच मारायला लागलीस तू आम्हाला. आम्ही काहीच नाही केलं. आमचा देव आहे आमच्या पाठीशी.
धनंजय मुंडे हे पुरुष वेश्या आहेत असा आरोप आमदार उत्तम जानकर यांनी केला होता. या वक्तव्याचा निषेध महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केला आहे. त्या नवी मुंबई येथे पत्रकारांशी बोलत होत्या. अशा प्रकारची भाषा महाराष्ट्राला शोभणार नाही. वैचारिक पातळी खालावल्याने अशा प्रकारची पातळी सोडून भाषा वापरली जात असल्याबाबत चाकणकर यांनी संताप व्यक्त केला आहे.
विरोधकांचं काम असतं विरोध करणं आणि ही भाषा महाराष्ट्राला शोभत नाही. पहिली गोष्ट, अशा पद्धतीची भाषा महाराष्ट्राला रुचत नाही. त्याच्यामुळं सर्वप्रथम ही जी वक्तव्य, ही भाषा जर कोणी वापरत असेल तर त्याचा मी निषेध करते. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पाहतोय भाषेची जी आणि वैचारिक मानसिकता जी खालवलेली आहे त्याच्यामुळे त्याचा परिणाम हा इतर गोष्टींवर होत असतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीची विधानं करणं हे लोकप्रतिनिधी असतील किंवा इतर कोणी असतील तर त्यांनी टाळावी. आणि राहिला विषय की राजीनामा कोणी द्यायचा कोणी नाही द्यायचा, तर हा प्रश्न असा असतो की कोणताही आरोप केला की तो आरोप होत नाही जोपर्यंत तो सिद्ध होत नाही. त्याच्यामुळे आरोप सिद्ध झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण त्या व्यक्तीवर टीका करू शकतो, बोलू शकतो किंवा जी काही मागणी ती मागू शकतो. पण कोणतेही आरोप सिद्ध न होताच अशा पद्धतीने विरोधक जर गरजावर वाजत असतील तर मला असं वाटतं की आपण ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीचं राजकारण केलं जातंय ते राजकारण महाराष्ट्राच्या भल्याचं नाहीये. ते अशा पद्धतीचं राजकारण करू नये. व्यक्तीला न्याय देण्याची भूमिका महत्वाची आणि ती भूमिका 2-2.5 वर्षापूर्वी सगळेजण कोरोनासारख्या महामारीच्या आजाराला सामोरं गेलो. ठीक आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे की कोणतेही संकट महाराष्ट्रावर आलं तर महाराष्ट्राचा माणूस एकत्र येतो आणि लढतो. मग ती सुनामी असेल किंवा भूकंप असेल या महामारीच्या विरोधातली लढाई असेल, कारण की हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, साधू संतांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. पण असं कोणतंही संकट येण्यापूर्वीच आपण सावध जर राहिलं तर मला असं वाटतं की हा सततचा संपर्क किंवा ज्या पद्धतीची लक्षणं या आजारामध्ये दिसतात तर डॉक्टरांशी तातडीने संपर्क करणं आणि आपण स्वतःहून आपले आरोग्याची काळजी घेत कुटुंबाचं आरोग्य आणि स्वतःपासून त्याचं पालन जर केलं तर आपण आजाराला अटकाव.
उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे 13 जानेवारी रोजी सुरू होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी 40 कोटी भाविक संगमावर पवित्र स्नानासाठी येणार आहेत. हा जगातील सर्वात मोठा धार्मिक समारंभांपैकी एक आहे. या कुंभमेळ्यासाठी रायगड जिल्ह्यातील 4 उभयचर बोटी रवाना होणार आहेत. या बोटींमधून भाविकांवर करडी नजर आणि बचाव कार्य होणार असल्याची माहिती ITUS मरीनचे व्यवस्थापक संचालक अंकित वाघ यांनी दिली आहे.
प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळा 2025 मध्ये आयटस मरीन आणि इंडियन रेस्क्यू अकॅडमी हे जे दोन आयटस ग्रुपचे सर्वात महत्वपूर्ण आणि मोठ्या कंपन्या आहेत त्यांना सिलेक्ट केलेलं गेलं आहे ट्रेनिंग, रेस्क्यू टीम आणि अँफिबियस बोट्स आणि नॉर्मल रेस्क्यू बोट्स पण प्रोव्हाइड करण्यासाठी. आपण अँफिबियस बोट्स, VIP movement, मंत्री मुवमेंट आणि स्पेशल प्रोटेक्शन टीम साठी प्रोव्हाइड करतोय आणि रेस्क्यू बोट्स, रेस्क्यू टीम आम्ही रेस्क्यूच्या कार्यकर्त्यांसाठी प्रोव्हाइड करतोय. त्यापूर्वक उत्तर प्रदेश अँटी टेररिझम स्क्वॉडला आम्ही रेस्क्यू ट्रेनिंग आणि उत्तर प्रदेश स्टेट डिझास्टर रिस्पॉन्स फोर्सला डिझास्टर मॅनेजमेंट ट्रेनिंग देऊन कुंभमेळा 2025 ची ही जिम्मेदारी आहे ती आम्ही पार पाडतोय.
रायगडमधील सुयोग अशोक कांबळे हे भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. त्यांनी 18 वर्ष देशसेवा केली असून 4 ऑक्टोबर 2023 रोजी ते सिक्कीम येथे कार्यरत असताना अचानक डॅमचे बंधारे तुटले आणि पाण्यामध्ये त्यांची संपूर्ण तुकडी वाहून गेली. या दुर्घटनेनंतर सिक्कीम गव्हर्नमेंटने त्यांचा खूप शोध घेऊन देखील सुयोग कांबळे सापडले नाहीत. सैन्य दलाच्या नियमानुसार त्यांचा शोध घेऊन ते सापडले नसल्याने तसेच त्यांची सेवा पूर्ण झाल्यामुळे त्यांना शहीद घोषित करण्यात आले. पुढील प्रक्रिया म्हणून भारतीय सैन्य दलाकडून कार्लेखिंड ते शेखाचे गाव गाडीनं येणार, नंतर नारंगीपर्यंत अंत्ययात्रा पायी चालत काढण्यात येणार आहे. ही रॅली रविवारी 12 जानेवारी रोजी सकाळी 10 ते 11 या वेळेत निघणार आहे. शासकीय इतमामात त्यांना त्यांच्या घरी मानवंदना देण्यात येणार आहे. रायगड जिल्ह्यातल्या पेणमध्ये सोमवारी तहसीलदार कार्यालय पेण, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेण, रॅलीज इंडिया लिमिटेड आणि ग्राम संवर्धन सामाजिक संस्था बांधणवाडी पनवेल यांच्या वतीनं तहसीलदार कार्यालयातील सरदार वाघोजी तुपे सभागृहामध्ये आदिवासी बांधवांसाठी जातीचे दाखले नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. पेण तहसीलदार तानाजी शेजाळ, ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष ठाकूर, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयातील निरीक्षक महेंद्र चोगले, नायब तहसीलदार नितीन परदेशी, रॅलीज इंडियाचे श्रीकांत म्हात्रे यांनी या शिबिराचे उद्घाटन केले. यावेळी 248 आदिवासी बांधवांचे जातीचे दाखले अर्ज नोंदणी करण्यात आली. कामार्ली मंडळ अधिकारी किरण जुईकर, तलाठी अनघा म्हात्रे, ग्राम संवर्धन समितीचे यशवंत खाकर, ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते राजू पाटील आदींनी सहकार्य केले. पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायतमधील तांबळी, उंबरमाळ, खाऊसाची वाडी, काजूची वाडी आणि केळीच्या वाडीतील आदिवासी बांधवांनी या शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला.
धर तू करत का नाही?
नवी मुंबईकरांसाठी खास मेजवानी ओळखल्या जाणाऱ्या आगरी कोळी महोत्सवाला नेरूळ येथील रामलीला मैदानात सुरुवात झाली आहे. या महोत्सवाचे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले. महोत्सवाचे हे यंदाचे 18वे वर्ष असून हा महोत्सव कालपासून सुरू झाला आहे. 19 तारखेपर्यंत 12 दिवस हा महोत्सव असणार आहे. या महोत्सवात विविध समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमांबरोबरच आगरी कोळी समाजाच्या ग्रामसंस्कृतीचा आकर्षक देखावा, संस्कृती दर्शक चित्रप्रदर्शन, खाद्य संस्कृती, सुक्या मासळीचा बाजार, भव्य फनफेअर हे महोत्सवाचे खास आकर्षण ठरणार आहेत.
सगळे आकाशात सोडून जोरदार टाळ्या. सगळ्यांचे इथे मनपूर्वक स्वागत करीत आहोत. यांचे देखील इथे मनपूर्वक स्वागत.
होईल. हा उपक्रम गेली 4 वर्ष झाला.
यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.